नमस्कार मित्रांनो, Art of farming Maharashtra या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मिरचीचा प्लॉट पाहिला आहे तुम्ही. सिजंटा पंचावन्न एकतीस ह्या व्हरायटीची मिरची आहे. मित्रांनो, ह्या पन्नास ते पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे. चौदाशे ते पंधराशे किलो दरम्यान पहिला तोडा निघेल असे आश्वासन आहे. मित्रांनो, टॉप मोस्ट क्वालिटीचा प्लॉट आहे हा. मिरचीची साईज, मिरचीची लांबी एकदम हिरवीगार अशी मिरची बघायला भारी पण वाटते. शेतकऱ्यांनी जोरात सांभाळलेला आहे प्लॉट. जवळजवळ हा प्लॉट दोन एकराचा आहे. मिरचीचा तोडा जवळजवळ पहिला तोडा निघते दीड ते दोन टन. नंतर वाढत वाढत त्याचं टार्गेट आहे मिरचीचं पन्नास ते पंचावन्न टन मिरची निघली पाहिजे असं शेतकऱ्यांचं म्हणजे टार्गेट असते बाबा पन्नास पंचावन्न टन.
दिवस व्यवसाय माप आहे.
हा जर सरासरी पन्नास ते पंचावन्न रुपये जर भेटला तर कमीत कमी पंधरा ते सोळा लाख रुपये होऊन जातील सरासरी शेतकऱ्याचे. शेतकरी राजा झालाच पाहिजे मित्रांनो. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.